की आम्हाला ही दहा दिवसातच व्हॅन बनवून द्या आणि आम्ही ते टास्क बोलू शकतो जो आम्ही फुलफिल केला आहे. नमस्कार, मी ओमकार फोंडेकर, स्वयंभू उद्योग वाहन मॅनेजिंग डायरेक्टर. जशी तुम्ही पाहू शकतात, आपण ही जी एक व्हॅन बनवली आहे ती कम्प्लिटली क्लायंट रिक्वायरमेंट्सच्या हिशोबाने बनवली आहे. ही जी व्हॅन आहे ही ऑलरेडी एक फूड व्हॅन रन होत होती आणि त्यांचा एक बेसिक सेटअप होता, पण जसं जसं त्यांचा धंदा या त्यांचा बिझनेस जसा वाढायला लागला, त्यांना त्यांचा एक स्ट्रक्चर वेगळ्या प्रकारे बनवायचा होता, म्हणून आपण तो स्ट्रक्चर रिडिझाईन केला. तर जसं तुम्ही पाहू शकता, ही सिमिलर तीच गाडी आहे, टाटा एस गोल्ड पेट्रोल, त्याला आपण वेगळ्या प्रकारे डिझाईन करून ठेवलं आहे. स्टार्टिंग विथ he shawarma machine. हा कन्सेप्ट आहे शॉर्मा मशीनचा, कारण हा मेन त्यांचा मेन बिझनेस आहे, जिथे आपण ही शॉर्मा मशीन डिरेक्टली चेसिसला फिटअप केली आहे, ज्याच्यानी जो त्यांचा माणूस असणार तो बाहेर पूर्ण वर्किंग करणार. त्याच्या बाजूला आपण तंदूर सेटअप केला आहे, जो एक प्लॅटफॉर्म बनवला आहे ज्याच्यामध्ये ही शेगडी फिटअप केली आहे. आणि हा जो स्टँड तुम्ही पाहू शकता, इथे सगळे त्यांचे सीक्स आपण इन्स्टॉल करणार, ज्याच्यानी तो वर्किंग एवढा कम्फर्ट वेमध्ये होणार की त्याचे जे काही सीक्स असणार ते इथून काढणार आणि डिरेक्टली इथे तंदूर वेमध्ये चालू करून टाकणार. क्लायंटची अशी रिक्वायरमेंट होती की ते झोमॅटो स्विगीला ऑलरेडी रजिस्टर्ड आहेत आणि तिथून त्यांना ऑनलाईन ऑर्डर्स भरपूर येतात आणि पार्सल्स येतात. तर जनरली लोकांचा जो कन म्हणजे गल्ला या what we से त्यांचा पूर्ण कलेक्शन आतमधल्या साईडला असतं, पण रिक्वायरमेंट क्लायंटची अशी होती की ते स्वतः बाहेर उभे असणार, म्हणून आपण इथे त्यांना कॅश बॉक्स दिला आहे जिथे त्यांचं पूर्ण कलेक्शन होणार. ह्या हुक्सला ते पार्सल त्यांचे पुटअप करणार, ज्याच्याने डिरेक्टली कुठलाही स्विगी झोमॅटो घेऊन जाऊ शकतो. जनरली एका फूड व्हॅनसाठी मागून एंट्रन्स असतो आणि तिथून पुटअप, पण ह्या क्लायंटला रिक्वायरमेंट अशी होती की इथून आपण एंट्रन्स दिला आहे, जो एक घरासारखा डोर बनवला आहे ज्याच्यातून क्लायंट एंटर होऊ शकतो. ऑल्सो क्लायंटची अशी रिक्वायरमेंट होती, तो जिथे गाडी लावतो आहे तिथे जी त्याची मेन रोडची साईड आहे तिथे तो वरचा फ्लॅप त्याला नको हवा होता, म्हणून आपण ह्याच्यासाठी असं डिझाईन केलं आहे की हा खालतून वर जातो आहे हा डोर, ज्याच्याने कसं बाहेर मेन रोडला त्याला कुठलीही अडचण येणार नाही. त्यांनी अजून एक स्पेसिफिकेशन सांगितलेलं की लास्ट टाईम त्याला त्याच्या पाण्याच्या स्टोरेज म्हणजे पाण्याची गरज एवढी पडत नव्हती, म्हणून आपण बेसिन एलिमिनेट करून डिरेक्टली एक स्टोरेज बनवलं आहे ज्याची ओपनिंग आतमधून आहे. तर ही कम्प्लिटली एक फूड व्हॅन ॲडव्हान्स प्रकारे आहे, as well as client requirement completely बेसिसवरती बनवली आहे. आणि सर्वात मोठी गोष्ट, ही जी रिक्वायरमेंट आली आहे ती फक्त दहा दिवसात आम्हाला कंप्लीट करायची होती, कारण ह्यांचा जो व्यवसाय आहे तो गणपतीच्या वेळी नॉनव्हेज लोकं कमी खातात, म्हणून त्यांनी असं कन्सिडरेशन केलेलं की आम्हाला ही दहा दिवसातच व्हॅन बनवून द्या आणि आम्ही ते टास्क बोलू शकतो जो आम्ही फुलफिल केला आहे.